नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत. तर आपण आहे ना उन्हाळा विशेष पोटाला शरीराला आतून थंडावा देणारे अतिशय हेल्दी पाचक काही पेय म्हणजे सरबताचे प्रकार बघणार आहोत. त्यातला पहिला प्रकार म्हणजे आज आपण आवळ्याचं सिरप बनवलं आहे आणि त्यापासून थंडगार, पचायला हलकं आणि चटपटीत असं हे सरबत बनवलं आहे. चवीला तर अप्रतिम लागतं. मुलांना बाहेरचे कोल्ड्रिंक्स देण्यापेक्षा हे एकदम उत्तम पर्याय आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो वजनी आवळे घेतले आहे, जे स्वच्छ धुवून पुसून त्याचे पातळ असे काप करून घेतले आहे. तर या ठिकाणी मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करेल की शक्यतो असे काप न करता किसणीवरच आवळे किसून घ्या, म्हणजे अगदी बारीक ते मिक्सरवर दळले जातात. त्यानंतर या ठिकाणी 25 ते 30 ग्रॅम मी आलं घेतलं, स्वच्छ धुवून वरची साल काढून बारीक किसणीवर किसून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या मीडियम साईजच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं आणि आवळे टाकून घ्यायचे आहे. आता हे वाटण करत असताना आहे ना आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर या ठिकाणी आपल्याला 3 मीडियम साईजचे लिंब वापरायचे आहे. लिंबाचा रस वापरून आपल्याला अगदी बारीक याला दळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आहे ना यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार म्हणजे साधारण 1 चमचा मी इथे मीठ घेतलं आहे. त्यातलं अर्धा मीठ मी यामध्ये टाकलं आहे आणि राहिलेलं लिंब मीठ मी दुसऱ्या बॅचेसमध्ये वापरणार आहे. आणि आता मिक्सरवर पाणी न टाकता अगदी बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मीडियम साईजच्या भांड्यात पाहिजे तसं बारीक दळलं जात नव्हतं, त्यामुळे मी भांडं बदलून छोट्या साईजच्या भांड्यामध्ये याला अगदी बारीक वाटून घेतलं आहे. आता एक बाऊल घ्यायचा, त्यावर एक चाळणी आणि एक असं सुती कापड टाकायचं आहे आणि यामध्ये जे आपण वाटण तयार केलं आहे आवळ्याचं ते टाकायचं आणि याचा पूर्ण असा रस काढून घ्यायचा आहे. असं अगदी हाताने पिळून व्यवस्थित काढून घ्यायचा. अशा प्रकारे ना कापडाने याचा रस काढून घेतला की यामध्ये ना चोथा जात नाही आणि रससुद्धा अगदी व्यवस्थित निघून जातो. आणि हा जो राहिलेला चोथा आहे आता तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. यामध्ये तसं काही आता उरलेलं नाही आहे, रस नाही आहे, काही नाही आहे. राहिलेली बॅचसुद्धा याच पद्धतीने आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, दुसरी बॅचसुद्धा आपली या ठिकाणी दळून रेडी झाली आहे. याआधीसुद्धा टिफिन स्पेशल सुक्या भाज्यांच्या रेसिपींची मी 7 दिवसाच्या 7 भाज्या तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. हे बघा, दुसरी बॅच ही आपली मस्त मिक्सरवर फिरून रेडी आहे. आपला रस रेडी झालेला आहे आता आवळ्याचा. आता आपण सिरपची तयारी करणार आहोत. त्यासाठी ना कढईमध्ये आपल्याला 2 कप साखर घ्यायची आहे. वजनी म्हणाल तर साधारण अर्धा किलो मी या ठिकाणी साखर घेतली आहे. त्याच्या निम्मे आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर 2 कप साखरेला 1 कप पाणी टाकायचं आहे आणि याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची, फक्त ही साखर आधी मेल्ट करून घ्यायची आहे. एकदा का साखर मेल्ट झाली की मग आपल्याला हा मंद आचेवर शिजवायचा आहे, अगदी 2 तारी होईपर्यंत शिजवायचा आहे. तर मी हा पाक स्वच्छ होण्यासाठी यामध्ये 2 चमचे दूध टाकलं होतं. दूध टाकल्यावर बघा, अशी जी साखरेवरची मळी असते ना ती सगळी व्यवस्थित निघून जाते आणि आपला हा पाक अगदी ट्रान्सपरंट तयार होतो.
आता मी तुम्हाला 2-3 स्टेपमध्ये हा चेक करून दाखवणार आहे. एक 5 मिनिटानंतर आता आपण चेक करूयात. तो असा हाताला चिकट लागतो आहे. आपला अजून हा पाक रेडी झालेला नाही आहे. ताटलीमध्ये बघा थोडेसे 2-3 थेंब टाकले की त्याचे असे वघाळ येत आहे, म्हणजे अजूनही आपला पाक रेडी झालेला नाही आहे. पुन्हा 2-3 मिनिटांनी मी चेक केलेलं आहे. असं ताटलीमध्ये टाकून बघायचं. हे बघा असं एकाच जागी राहतोय, थोडासा तो हलतो आहे, इतपत तो आपला पाक रेडी झाला आहे. आणि याचा एक तार पण तुटतोय, पण तार आहे ना लगेच तुटून राहिला, असा तो राहत नाही आहे. तर पुन्हा 2 मिनिट मी हा शिजवून घेतला आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, अशी त्याची छान गोळी तयार होते, तुम्ही बघू शकताय. ती जागच्या जागी अशी हलते, पण आपला हा पाक आता या ठिकाणी अगदी परफेक्ट असा रेडी झालेला आहे. याची अगदी व्यवस्थित तार तुटते आहे. आता गॅसवरून हा खाली उतरवायचा आणि रूम टेम्परेचरवर पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आणि गार झाल्यानंतर आहे ना यामध्ये आपल्याला जे आवळ्याचा आपण रस तयार करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि एका स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे सिरप भरून ठेवायचं आहे. मुलांना बाहेरचे कोल्ड्रिंक्स देण्यापेक्षा तुम्ही नक्की असं हे आवळ्याचं सिरप तयार करून बघा. फ्रीजमध्ये ना 6 महिने ठेवलं तरीही खराब होत नाही. आता आपण यापासून मस्त सरबत तयार करणार आहोत. तर त्यासाठी ना ग्लासमध्ये आपल्याला अगदी चिमूटभर काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आणि तयार केलेलं सिरप साधारण 2-3 चमचे मी यामध्ये टाकलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याला असं छान ढवळून घ्यायचं आहे. तर इथे असं हे पाचक चविष्ट आपला आवळा सरबत रेडी झाला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.